स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी मित्राच्या रूमवर गेली. खोलीतच लटकलेल्या अवस्थेत मृतदेह. नेमका प्रकार काय? या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी संतप्त नातेवाईक रात्री पोलीस ठाण्यात जमले होते. विविध संघटनांच्या आक्रमक पवित्र्यानंतर पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. नांदेडमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका उच्चशिक्षित तरुणीचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याचे परिसरात खळबळ माजली आहे. शीतल मोरे असं मृत्यू झालेल्या तरुणीचे नाव असून ती पांगरी परिसरात राहणाऱ्या आपल्या मित्राच्या भाड्याच्या खोलीत अभ्यासासाठी जात असायची. मात्र त्याच खोलीमध्ये शीतलचा गळफास घेतलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आल्यानंतर संशयाचे धुके गडद झाले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी संतप्त नातेवाईक रात्री पोलीस ठाण्यात जमले होते. विविध संघटनांच्या आक्रमक पवित्र्यानंतर पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला. नेमका प्रकार काय? शीतल मोरे असं मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव असून ती पांगरी परिसरात राहणाऱ्या आपल्या मित्राच्या भाड्याच्या खोलीत अभ्यासासाठी जात असे. मात्र त्याच खोलीमध्ये शीतलचा गळफास घेतलेल्या स्थितीत मृतदेह आढळून आल्यानंतर संशयाचे धुके गडद झाले आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर शीतलच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त करत थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत अनेक नातेवाईक, सामाजिक संघटना आणि महिलांच्या संस्थांनी पोलिसांवर दबाव आणत तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. अखेर पोलिसांनी मध्यरात्री आरोपी माधव काळे याच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला व त्याला अटकही केली. आत्महत्येचा बनाव केल्याचा नातेवाईकांचा आरोप. या प्रकरणी सर्वात गंभीर बाब म्हणजे शीतलच्या कुटुंबियांनी केलेला आरोप. शीतलची हत्या करून तिला आत्महत्या केल्याचा बनाव करण्यात आल्याचा दावा कुटुंबियांनी केला आहे. शीतलचा स्वभाव, तिची सध्याची मानसिक अवस्था आणि अभ्यासात असलेली प्रगती याचा उल्लेख करत तिने आत्महत्या करणे शक्य नसल्याचे कुटुंबियांनी सांगितले. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार शीतल मोरे आणि आरोपी माधव काळे यांच्यात मैत्रीचे संबंध होते. त्या खोलीत शीतल वारंवार जात असे. मात्र नेमकं कोणत्या कारणावरून वाद झाले किंवा शीतलला मानसिक त्रास दिला गेला का, याची सविस्तर चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. नातेवाईकांनी हत्या केल्याचा संशय व्यक्त केल्यामुळे शीतलचा छत्रपती संभाजीनगर येथे पुन्हा पोस्टमॉर्टम केला जाणार आहे. दुहेरी पोस्टमॉर्टममुळे मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या बाबीचा अधिक स्पष्ट उलगडा होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि पांगरी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी घरापासून दूर राहणाऱ्या तरुण तरुणीच्या सुरक्षेचा मुद्दा या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नांदेड शांत साधं शहर, पण 18 नोव्हेंबरच्या सायंकाळी इथं घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरला. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी शीतल मोरे तिचा मृतदेह एका मित्राच्या रूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडला. ती आत्महत्या होती की कोणीतरी काळजीपूर्वक रचलेला बनाव?
शीतल मोरे अभ्यासू, शांत, घरच्यांची लाडकी. स्पर्धा परीक्षा पास होऊन अधिकारी बनण्याचं मोठं स्वप्न. तिचे दिवसरात्र अभ्यासात जात. कुटुंबीय सांगतात, शीतल इतकं धैर्यवान मनाचं मूल आत्महत्या शक्यच नाही. ती पांगरी परिसरातल्या तिच्या ओळखीच्या माधव काळे नावाच्या मित्राच्या खोलीत अभ्यास करायला जायची. त्या दिवशीही शीतल नेहमीसारखीच अभ्यासासाठी रूमवर गेली. रूम, दरवाजा आणि अभ्यासाची शांत जागा. पण त्या दरवाजामागे काय घडलं हे आजही गूढ आहे. संध्याकाळी शेजाऱ्यांनी काहीतरी विचित्र जाणवलं. रूम शांत, माधव काळे आजूबाजूला दिसला नव्हता. शक्यता तपासण्यासाठी लोकांनी दरवाजा उघडला आणि शीतल मोरे मृत अवस्थेत गळफासलेल्या स्थितीत लटकलेली. काही सेकंदासाठी सगळे थिजून गेले. ताबडतोब पोलिसांना कळवण्यात आलं. शीतलचा मृतदेह पाहताच कुटुंब कोसळलं. त्यांचा आरोप स्पष्ट, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. हत्या करून आत्महत्येचा बनाव केला आहे. नातेवाईक संतप्त होऊन थेट पोलीस ठाण्यात जमले. महिला संघटना, स्थानिक सामाजिक संघटना सगळे एकत्र जमले. रात्रभर दबाव वाढत गेला. मोठ्या दडपणानंतर पोलिसांनी रात्री गुन्हा दाखल केला. आरोपी माधव काळे, गुन्हा आत्महत्येस प्रवृत्त करणे, त्याला अटक करण्यात आली. काही गोष्टींना संशय अधिकच वाढवला. शीतलचा स्वभाव स्थिर आणि मजबूत होता. परीक्षेत प्रगती पण उत्तम होती. कोणताही मानसिक तणाव नव्हता आणि शीतल वारंवार त्या रूममध्ये जायची. कुटुंबीय म्हणाले, तिने स्वतःला संपवणं अजिबात शक्यच नाही, ही स्पष्ट हत्या आहे. पोलीस तपासात समोर आलं, शीतल आणि माधवमध्ये मैत्रीचे संबंध होते. दोघे अनेकदा त्या खोलीत असायचे. काही काळापूर्वी वाद झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मानसिक दडपण असण्याचीही चौकशी करण्यात येत आहे. पण काय झालं? वाद, ब्लॅकमेलिंग, अचानक राग की काही वेगळं संबंधातलं गुपित, याबद्दल पोलीस अजूनही तपास करत आहेत. कुटुंबियाचा दावा आहे, आम्हाला पहिलं पोस्टमॉर्टम मान्य नाही, सत्य लपवलं जात आहे. त्यामुळे शीतलचा दुसरा पोस्टमॉर्टम छत्रपती संभाजीनगर येथे केला जाणार. दोन पोस्टमॉर्टममध्ये फरक आढळला तर प्रकरण पलटी होऊ शकतं. शीतलसारखी मुलं घरापासून दूर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास, हॉस्टेल, भाड्याच्या रूम, त्यांच्या सुरक्षेचं काय? कोण जबाबदार? ही घटना विद्यार्थ्यांमध्ये भीती निर्माण करण्याइतकी गंभीर ठरली. <clears throat> Sheetal मोरेचं मरण अजूनही एक कोडं आहे. ती खरंच आत्महत्या होती की कुणीतरी तिचा जीव घेतला आणि संपूर्ण सत्य लपवत आहे? काळोखात लपलेलं सत्य पोस्टमॉर्टमच्या अहवालातून बाहेर येईल. नांदेड अजूनही उत्तराची वाट पाहत आहे. धन्यवाद.